प्रारंभ रेषेवरती नीट नेटकं करण्यासाठी. अरे काय रे ही जत्रा.
एका बैलाला धरायला किती जण.
ए पिंट्या, बघूया आता ओंकार घाणेकर टिकणार का? जबरदस्त जोडी सुटली आहे. गे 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 गे, फिरो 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 फिरो. चॉकलेट आला, पिंट्या आणि चॉकलेट. जबरदस्त जोडी पळते आपण पाहतोय. ओंकार घाणेकर नाद करायचा नाही.
17-75.
17-75. जबरदस्त. खऱ्या अर्थानं ओंकार घाणेकरचं कौतुक करायला पाहिजे. अप्रतिम जोडी त्यानं कंट्रोल केली. मानाची जोडी मैदानात. निघाला बघा कशी जोडी. पहिली जोडी सुटायला वेळ घेतला, पण निश्चितच उत्तम प्रकारची जोडी. नाद करायचा नाही या जोडीचा.
अरे वा, फिरला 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 फिरला.
आता मात्र परताना नंतर जबरदस्त वेग घेते. आला बघा हरणे आला. वा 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 वा, बब्याच्या जोडीने हरण्या.
मस्त. हा पाखरूच आहे ना.
अप्रतिम प्रकार जोडी आपण पाहतोय. बघूया वेळ किती घेणार.
21-33.
21-33. जोडी ओंकार घाणेकरांची आहे. आज रामू हमणेच्या हातामध्ये दिली जाते. आगवे गावचा सुपुत्र. डावीकडे बागड. ए बागड शिवा, चल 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 चल, सुंदर जोडी सुटली. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे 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 पुढे. घे शिवाला आत घे, शिवाला आत घे. चल वाढव वाढव वाढव. आला आला बागड आला.
अरे वा, आला बघ, आला बघ.
बघा ओंकार घाणेकरांचा बागड कसा पळतोय. हो हो, जबरदस्त. 17-13.
माणूस
मिथुन दादा निकम आणि स्वप्नील सुर्वे यांच्याकडून 1000 रुपये माझ्या हातात आले. जो कोणी आता पळालेल्या जोडीचा रेकॉर्ड मोडेल त्याच्यासाठी ते 1000 रुपये. भाई
अरे तो जो डोळ हे बांधलेला आहे त्याचा आणि तो धावून वियांका कोण आहे बघ. आता तो पिलोटायला लागला का हा बसना.
जबरदस्त बैला आतल्या डाव्या बाजूला जातो तो शंभू, नाद करायचा नाही आणि त्याला जबरदस्त या ठिकाणी साथ देतो तो देवा. अतिशय अप्रतिम. चल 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 फिरव. आणि आता मात्र जोरात आला बघा शंभू, नाद नाही करायचा. जबरदस्त जोडी होते, करायची जोडी सीमारेषेच्या आसपास येते, बघूया.
19 सेकंद 86 पॉईंट. जे लाईव्ह प्रक्षेपण आहे त्यांना थोडीशी अडचण होते. ए बाबा संस्कार दादा जरा मागव माग, तुमच्यापासून जरा.
ओ पाखऱ्या, सर अरे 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 बैल आत जातोय.
त्यांचाच आहे ना.
ओ बादल, बादल आणि पैसा पळतो, उजवीकडे पळतो जेटी साहेबांचा बादल आणि डावीकडे पैसा. परत एकदा जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव कोसुंबाला. सुंदर जोडी पळते. घे आता बादल लाट घे, बादल लाट घे. चल वाडे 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 वाडे, बैल वाढायला पाहिजे. बादल उभा करायला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
बराच वेळ गेला. 22. सचिन दादा इंदुलकर, सचिन दादा इंदुलकर.
चल जाऊ दे जोरात.
संग्राम, आज संग्रामच्या जोडीला बंड्या
आज नाही धावत नाही, आज
झेंडा
कसं धावतोय
आज नाही धावत.
सांभाळ, झेंडा सांभाळ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो.
बघा. ओंकार जाऊ दे पुढे, जाऊ दे.
आता घे बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
काहीतरी झालं तिथे.
वाढव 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 वाढव. आज थोडासा पाणी कमी आहे मैदानावर, सकाळपासून पाऊस आलाच नाही तरी सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी चिखल आहे.
वेग मंदावलाय, खूप वेळ होतोय. 27.
सेकंद आणि 13.4 1000चं पारितोषिक आहे. पहिला नंबर काढील मैदानात त्याला 1000 रुपये सुद्धा दिले जाणार आहेत. जोडी आली मैदानात. डावीकडे पळायला आला बबलू दादा पिलनकरांचा पप्प्या आणि उजवीकडे पांढरा दादा गुरुचा सुंदर.
त्याच्यामुळे आला.
ओ सुंदर, चाल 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 चाल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त वेगात जोडी गेली आहे, अतिशय सुंदर. चल फिरो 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 फिरो, एवढ्या जोरात घे सुंदर लाट घे. आला आला आला, पिलनकरांचा पप्प्या आणि पांढऱ्या गुरांचा सुंदर आला, अतिशय सुंदर.
ए वा आला. इकडे 18:42 मस्त आणला.
18:42 परतानावर जरा 2-3 सेकंद वाढली म्हणून, नाही तर जोडी जबरदस्त पळाली होती. तोच माऊली पळणार आहे आणि हे माऊली, चाल चाल चाल, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे.
आज नाही, आज नाही,
सुंदर असे बैल पळतात, अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे तो विहान जाधव.
नाही, नाही.
घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, जाग्यावर बैल उभा नाही राहता कामा, उभा नाही राहता कामा.
अरे वा, अरे वा.
आला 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 बघा या ठिकाणी ब्रिजांचा साथ पळतोय, तांबेडीतले पप्पू दादा ब्रिज आणि यांचा साथ.
गेला वाचला.
21-12.
जोडीवरती नांगोरी.
निलेश दादा, अनिरुद्ध दादा निघाले, जर त्यांना पण पुढे सोडायचं. नाद ग्रुप कोकणचे कार्यकर्ते. चल चल भाई जाऊ दे, वा जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे.
हो हो हो, वेगाची जोडी आहे या ठिकाणी.
झेंडा लागला. नाद करायचा ना, जबरदस्त जोडी पाहतीये. आकाश वेग वाढायला पाहिजे.
हा जो हा एवढा खास नाही ना नांगरी.
जबरदस्त पहिला परतार जवळजवळ आलेला आहे. बघूया काय करतो पहिल्या परतानानंतर. वेग मात्र वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. निश्चितच या ठिकाणी वेग वाढत चाललेला आहे. अप्रतिम पळते जोडी.
पडणार पडणार नाही, तो वाचला.
अंतिम टप्प्याकडे जोडी येते, बघूया वेळ किती घेणार. 20-20 20. झालं. दुर्दैवानं तो आजारी पडला. त्यानंतर भारतचं नियोजन झालं. सकाळी त्यांच्या घरात दुर्दैवी घटना घडली, पण लगेच आपण रावणच्या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. जोडी आली मैदानात. उजवीकडे पळायला आला पांढरा दादा गुरवचा लाडका सुंदर आणि डावीकडे पळायला आला महाकाली कुंभारली एक्सप्रेस शंकर. जोडी मात्र आज दिली जाते देवा गुरवकडे, कारण मुन्ना गुरव स्टेजवर पाहुणे आहे.
अरे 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 अरे.
थांब सुंदर हो.
पब्लिक बरेचसं गेलं ना.
आज नाही, आज कुंभार एक्सप्रेस थंडावलेली आहे रे, तर उभा.
उभा राहणार तो. हा.
नाही नाही नाही, अजून नाही त्याची नाही तेवढी.
थांब जरा. हो, काय मध्ये आहे तो, तिकडे आवाज देत नाही मला.
हे सुंदर, चल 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 चल, सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे.
त्याला ओढीत नेतो पण त्या पांढऱ्याला.
आणि आता घे सुंदर लाट घे.
त्याच्या बैलाचा अरे अरे शे.
देवा गुरव उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठला उठला देवा उठला. रा दुर्दैव, बैलांचा वेग बघा काय आहे. ड्रायव्हर करून सुद्धा बैला आली 18-19 सेकंदात. बिगर ड्रायव्हर मुन्नाने डोक्यावर जोरात.
मी म्हणाला
तिथे काय कर, कुमार एक्सप्रेसचा नंबर होता पण.
डावीकडे पळायला आला सावकार, उजवीकडे पळायला आला वेगाचा बादशाह लाडक्या आणि जोडीचा ड्रायव्हर गुलाल
तो बघ तो काय करायला त्या बैलांना, तो बघ
तो पडला.
किंग छोट्या जाधव.
बैलांना कोण धरायला काय बघ कसं बैलाचं.
लाडक्या चालला जोरात, अतिशय जबरदस्त वेगात जोडी पळते या ठिकाणी. मित्रांनो आपण पाहतो लाडक्याचा वेग बघा आणि त्याला घेऊन येतो तो सावकार. सावकार जबरदस्त जोडी पळते. गुलाल किंग म्हणून छोट्या जाधव नाद करायचा इथे
अरे पडणार बैल, पडलं बैल.
चालू करते मित्रांनो
18:44.
त्या लावल्या अजून गेलाय नाही तो हाय तो.
खर तर हे मैदान अजिबात पळणार नाही, त्यामुळे गब्बर, चम्या, ठाकूर ही सगळी बैल वाड्यातच आहेत.
हो राजा, या ठिकाणी नाद करायचा नाही. अर्णव सचिन हरेकर नावाने धावणारी जोडी, ज्या जोडीचा चॅम्पियन स्वतः किंवा मित्रांनो सुटायला खूप वेळ झाला आणि याचाच परिणाम आपल्याला निकालावर दिसून येतोय.
हा आतला आहे ना बैल बघत, अरे फसवला, आतनं आले तो, झेंड्याच्या आतनं आले.
जोडी बाद. चला जोडी नंबर 14 वल्लभ.
ती मामा
हा
17-13चा रेकॉर्ड मोडला तर मिथुन दादा निकम आणि स्वप्नील दादा सुर्वे यांनी 1000 रुपये आधीच देऊन ठेवलेले आहे.
तसं उजवीकडला पण जोकर आहे ना आई तुला कसं
बक्षीस शंकर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळतोय, पुढे घे आणि आता घे शंकर लाडवे. चल वाढव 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 वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे. 17 सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वाड्याच्या वेगाने यावं लागणार.
माझे पण नाक
वाकडा तिकडा वाकडा तिकडा येतोय. 20.
लाल मातीचा खेळ चालू असेपर्यंत निश्चितच पारदर्शक स्पर्धा त्यांच्याकडून होतीये.
ही बघ फक्त ही जोडी बघ बघ
एक जबरदस्त वेगाची जोडी
आई सर धावतो ना
डावीकडा पळायला येतोय हसलाई देवी प्रसन्न जितू दादा आवेरे वरवेली ग्वादरकरांचा बुलेट आणि उजवीकडे पळायला आला उंचीनं लहान परून कीर्तीनं महान असलेला भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू दादा लाड यांचा बावड्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड. बघूया बुलेट आणि
आता तू बघ बघ तू बघता आई जरा ते.
जबरदस्त वेग आहे, बघा कसा छोटा पोहतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, फिरव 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 फिरव, घे बावड्याला आत घे, बावड्याला आत घे.
अरे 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 गेला गेला बाहेर.
वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. आला आला बघा छोटा कसा पळतोय, अतिशय सुंदर जोडी पळते.
पण्या मोबाईल आत घे, पण्या मोबाईल टपकन जाय.
कडक कडक येतोय, त्यामुळे वेळ वाढतोय.
ए बुलेट बुलेट आज जो गेला बुलेट साला
20-08 जेटींची जोडी आली बघा, सुलतान जेटी देवरू.
शंकर आणि
पिलनकर आपण तयार व्हायचं. हा या जेटी पुढे घ्या. उजवीकडे पळायला आला जेटी साहेबांचा लाडका शंभू आणि डावीकडे पळायला आला कोसुमकरांचा शंकर. हे सुद्धा कायम गुलालात राहणारी जोडी आहे. सलग 3 मैदानात पहिला नंबर केलेली जोडी आहे. कोसुमकरांचा शंकर आणि कांजीवऱ्यातल्या जेटींचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव.
बघ
घरच्या जोडीला ही जोडी बाहेर काढणार का बघूया.
शंकर शंभू, चल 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 चल. शंभू आणि शंकरचा अवतार पळतोय. अतिशय सुंदर.
अरे झेंडा जो कोलसा केली झेंड्याचा.
शेवटचा झेंडा लागला जोडीबा. बैलांचा वेग बघा काय आणि बघा जबरदस्त वेग आणि शंकर पळतोय आरवलीतल्या पिलणकरांचा.
आता पडणार, पडणार.
घे निशान लाट घे, आता निशान लाट घे. वाडा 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 वाडा, जोडी कटली, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आता मात्र शंकरला गती लागली, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अरे तिकडनंच ने झोली तर तिकडून पडणार
अतिशय सुंदर. 21-70. मंगेश जंगम मक्केवाल्यांचा साथ म्हणजे डावीकडे पळायला आला प्रवीण शेठ हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या आणि उजवीकडे पळायला आला रामचंद्र हुमणे आणि रामू हुमणेंचा काळीज असलेला शंभू. शंभू आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे.
गावठी आहे वाटतं.
बबलू दादा पिलणकर आपल्या जोडीसाठी 500 रुपये या ठिकाणी स्वप्नील दादा सुर्वेंकडून आलेले आहेत. आपण इथे येऊन घेऊन जायचे आहेत.
हे शंभू घात करायचा नाही, वेगाचा बादशाह ज्याला संबोधलं जातं तोच रामू हुमणे. अप्रतिम जोडी पळवतोय आणि या ठिकाणी मित्रांनो
फिरो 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 फिरो. आता पाखऱ्या बघा कसा येतोय.
वा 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 वा
जबरदस्त. आता वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अरे
ओहो आला 18-90. हरकत नाही, पाय बैल सुटलाच नाही. जाऊ दे जोरात. बाबल्या चिलेसारखा चिट्टी मेकर गांगारला म्हणजे काय. राजू दादा पुढे गेला बैल झेंड्यात पण गेला. एकदा फसफसला की सगळाच फसफसला, इस्काटला की इस्काटला.
हो हो
थोडी बात. ज्याच्या अंगामध्ये सगळ्याच कला सर्व गुणांना भरलेल्या आहे असा नामांकित ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ पाडगाववाला. हो संजय बादल, चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अरे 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 अरे, पुढे जाऊ दे म्हणता म्हणता बैल झेंड्यात घुसला. जोडी बाद. काय गती होती बघा
हो.
बैलाने, गती चांगली.
जबरदस्त जोडी आहे, काय सुंदर जोडी पळवतोय, जबरदस्त आकाश सरळ जाऊ दे, गेली झेंड्या.
पडते. हो हो, मानकरी आणि कोण होणार? चल वाडे जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर या ठिकाणी वाडा वेसराडच्या लांडग्यांचा साज पळतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
चल सौरभ वाढव. परतानावर खूप वेळ गेला, गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 सौरभ, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही.
पडणार पडणार जाणार बघतो. बघ, बघ, गेला त्याच्यात.
चला पावसकरांची जोडी
धन्यवाद नूतन दादा निकम, धन्यवाद स्वप्नील दादा सुर्वे, ज्यांनी 3000 रुपयाचे पारितोषिक या मैदानावर चण्या येतोय. घ्या पुढे.
हाय, जरा किती जणांना ओढीत नेतोय का? चन्या चन्या तो हलत नाही जाग्यावर ना त्यांच्या.
लांजावासियांची आन मान शान असलेला चण्या पळतोय उजवीकडे आणि डावीकडे पळतोय शिवा. आज मात्र जोडीचा ड्रायव्हर देवा.
अरे
दुर्दैवानं जोडी झेंड्यात. परत मुन्ना गुरवचे पाय हलायला लागले.
अरे पडणार आता, सावकाश रे.
काय करणार, त्याला इथं बसून फक्त बघावं लागतंय, कारण त्याच्या हातातल्या जोड्या सगळ्या बाद होतात उगाच.
पडतो आतला रे सावकाश
सहकार्य करा.
स्वतः संतोष दादा आणि मी या जोडीची सुट्टी करण्यासाठी आहे. बघूया शिंदे अमेरिकली जोडी आहे, शंकर नखऱ्या आणि पाखऱ्या.
अरे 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 अरे
हो पाखऱ्या, अरे अरे अरे, परत बैल फिरला मोठा. जाऊ दे, पुढची जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवली जोडी घ्या पुढे. चला जोडी नंबर 25.
कसं पळणार होतो वासरू बघा. हा हा हा, जाऊ दे राजू दादा, जाऊ दे. वा वा वा, कशी सुंदर जोडी चालली बघा. एवढ्या मंद गतीनं चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. जर नंबरात यायचं असेल तर समोर मात्र एक
या ठिकाणी उजव्या बाजूला पळतोय तुषार शेठ लांजेकरांचा मोत्या, ज्याने पहिल्या रामपूरमध्ये गुलाल घेतलाय. जाऊ दे डावीकडे रोशन चव्हाणांचा फुलचंद.
22-2.
जाऊ दे जोरात, साईड साईड घे, पुढे घे पुढे घे पुढे घे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी फिरेल, घे संजय घे, संजय घे, आला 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 आला. जबरदस्त वेगाचा बैल आहे बघा वेळेकरांचा संजय. अतिशय सुंदर जोडी पळते. 18-25 अप्रतिम.
आकाश जाधव याच्या हातामध्ये. चला फक्त 5 जोड्या पळायच्या बाकी आहे, पटापट जोड्या पाचच्या तयार ठेवा.
आकाश चल जाऊ दे, सोने आणि शंभूची जोडी
चांगली पळते जोडी. चल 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 चल
चल, वेग वाढवायला पाहिजे आकाश.
आतला खूप कमी पडतोय, पळतच नाही. हो हो हो,
जाऊ दे जरा, परतान चांगलं झाले, गती वाढवायला पाहिजे, परतान चांगलं झाले, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर प्रयत्न आकाश जाधवकडून. 23 उशिरा, बाहेरच्या बैलाची सुट्टी जरा उशिरा झाली. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, जाऊ दे पुढे. घे आता बाहेरच्या बैलाला घे. अरे अरे अरे, उलटा फिरतोय कुठं तो बैल. ओंकार घाणेकर नामांकित ड्रायव्हर. आता गती वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बघा कसा बैलाला चेपीत आणतोय, येऊ दे जोरात. नामांकित ड्रायव्हर आहे ओंकार घाणेकर.
वेळ खूप होतो. खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे.
आणि इथनं फक्त बैल चौकात जाऊ दे.
सुंदर जोडी आहे. स्वतः मालक प्रेम पवार आणि त्यांचं संपूर्ण चमू या ठिकाणी दाखल होतोय मित्रांनो, कारण अप्रतिम जोडी आहे ब्रह्मांडातली. रामोदादा प्रारंभ रेषेवर जोडी लावतोय.
तू जा तिकडे, पप्पा कधी बोलली होती.
हे पावरे नाद करायचा ना आकाश जाधवचा आणि या जोडीचा. चल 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 चल, हिऱ्याला घे, हिऱ्याला पुढे घे. जबरदस्त जोडी आहे, देखणी जोडी आहे, चिंगडी जोडी आहे, पण या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. परतान थोडस उशिरा होत आहे, आता मात्र आकाश वेग वाढायला पाहिजे. निश्चितच अप्रतिम जोडी पाहिजे. चल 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 चल, 21-50, 18-44 वाला चौथा जोडी आली.
वेळ होतोय खूप.
बने बुवांचा विषय.
तुला पण डबलच आहे.
हे विशाल, अरे अरे झेंड्याकडे कुठे जातो, झेंड्याकडे कुठे जातो?
जवळ एकदम तिथंच ठोका
वेळेला जर्सी बैल आहे, घाटी बैलाच्या जोडीला.
सहजाई प्रसन्न देवरू. चल चल फाजल, चल जाऊ दे सरळ.
ओ.